या बातमीचे प्रायोजक आहे जनगारवा लोकसेवा केंद्र उपलब्ध सुविधा सेंट्रल बँकेचे सर्व व्यवहार केल्या जातील सेंट्रल बँकेसह इतर बँकेचे पैसे काढणे व पैसे देणे इतरही व्यवहार केले जाईल विनाशुल्क इलेक्ट्रिक बिल भरणा केंद्र भारत गॅसची ई के वाय सी रेल्वे तिकीट सर्व ऑनलाईनचे कामे तथा सर्व शेती संबंधीचे शासकीय कामे आमचा पत्ता दुंड्याबाबा मंदिर जवळ केदार चौक वरुड महात्मा फुले बँकेचा पंचवीसावा वर्धापन दिन आहे पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आज बँकेमध्ये मोठ्या प्रमाणावर कार्यक्रम घेण्यात आला तसा बँकेचा वर्धापन दिन हा काल म्हणजे दहा तारखेला सावित्रीबाई फुले यांच्या स्मृती दिनानिमित्त कार्यक्रम होता काल या बँकेमध्ये यांच्या प्रतिमेचं पूजन करून सावित्रीबाई फुलेचा स्मृतिदिन कार्यक्रम साजरा करण्यात आला त्यासोबतच आज मोठ्या प्रमाणावर हा आज वर्धापन दिनाचा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे आणि या वर्धापणाला विशेष बाब म्हणजे गेल्या तेरा वर्षाच्या नंतर इथे स सत्ता परिवर्तन झालेलं आहे त्या तेरा वर्षामध्ये यशस्वी कारकिर्दीचे सोबत असलेले उपाध्यक्ष महोदय आता अध्यक्ष आहेत काय तुम्ही वर्धापन दिनानिमित्त सांगू शकता दादांच्या स्वप्नानुसार जे स सर्वसामान्यांना मध्यमवर्ग्यांना जे एक आर्थिक मदत करण्याच्या दृष्टीने जे एक रोपटं लावलेला आहे ला, त्याचा आज वटवृक्षामध्ये जो परिवर्तन झालेला आहे हे आमच्यासाठी एक जमाधारी बाजू आहे आणि आज बँकेला जो जो प वर्धा म्हणजे रौप्य महोत्सवी एक वर्ष म्हणून दहा मार्चपासून सुरुवात होते आहे त्याची आम्ही एक प एक साधारण इंट्रोडक्शन म्हणून प्रत्येक ब्रांचला असे आजच्या काय क्षणाला कार्यक्रम घेतो पण भविष्यात दहा मार्च पंचवीसला एक भव्य चा कार्यक्रम आम्ही सर्व सभासदांना धरून जे आज आजच्या क्षणाला साडेसहा हजार सभासद आहे आणि आज बँकेचं जे भागभांडवल म्हणून तीनशे ऐंशी कोटी ठेवी आणि दोनशे साठ कोटी याला कर्ज आणि एक गुंतवणूक म्हणून सेफ्टी म्हणून जी एकशे वीस कोटी आणि आज बँकेचा एन पी ए ज्याला म्हणतो तो शुद्ध पॉईंट एकोणनव्वद आहे अशा या बँकेच्या प्रगतीच्या भरभराटच्या दृष्टीनं पूर्वीच्या काळातसुद्धा जी भरभराट झाली आणि हीच भरभराट आम्हाला भविष्यामध्ये सुद्धा सर्व संचालकांना सोबत घेऊन आजचे आमचे नवे सहकारी प्रमोद भाऊ कोरडे उपाध्यक्ष ज्येष्ठ संचालक रमेशभाऊ मडगे सुदेशभाऊ भेले मनोजराव भेले ही जी सर्व संचालक मंडळी आहेत संजयराव कुरळकर यांना सर्वांना घेऊन जे काही आपल्याला सर्वसामान्यांना एक सर्वसाधारण एक आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाला जी एक आर्थिकदृष्ट्या मदत करता येईल सरांचा सहभाग घेऊन आणि या पदाला योग्य न्याय देता येणार योग्य जबाबदारी स्वीकारून जे एक भविष्यात जर एक उज्ज्वल काळ जी प्रगती आजपर्यंत झाली त्याला अधिक गतिमान करण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील हेच आजच्या क्षणाला मी सांगू शकतो या बँकेचे संस्थापक अध्यक्ष असलेले स्वर्गीय विनायकदादा कुरडे यांचे सुपुत्र आदरणीय प्रमोददादा कुर्डे आपल्यासोबत आहे ते नवीन कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्ष आहे काय दादा तुम्ही सांगू शकता महात्मा फुले डिस्ट्रिक्ट अर्बन कोऑपरेटिव्ह बँक ही बँक माझ्या वडिलांनी आणि ते स्वतः या बँकेचे फाउंडर अध्यक्ष होते आणि त्यांनी हे समा सामाजिक जे आहे स्तर सर्व समाजातील लोक जे गरीब लोक आहे ज्यांच्याकडून मेहनत शिक्षणासाठी पैसा पाहिजे उद्योगधंद्यासाठी पैसा पाहिजे त्याच्या प्रत्येकाच्या अडचणी होत होत्या मग माझ्या वडिलांनी आमदार असताना ही, हो ही बँक स्थापन केली आणि प्रत्येक जो जो आपला हाय समाजातील व्यक्ती त्या प्रत्येक व्यक्तीच्या कामासाठी बँकेचा उपयोग होऊन राहिलेला आहे आणि बँकेचा दिवसेंदिवस जेवढे डायरेक्टर आहेत बँकेमधले त्यांचंसुद्धा सर्वांचं सहकार्य आहे आणि या बँकेमधील जेवढे भागधारक आहे त्यांचासुद्धा या बँकेवर विश्वास होता आणि त्या सर्व भागधारकांनीसुद्धा खूप भाग आम्हाला जमा करण्यास मदत केली आणि माझ्या वडिलांवर एक विश्वास टाकला त्याबद्दल मी या सर्व भागधारकांचेसुद्धा आभारी आहो आणि माझ्या वडिलांनी हा जो बँकेचा प्रस्ताव मंजूर के करून आणला आणि गोरगरीब लोकांना मदत हो की मी माझ्या वडिलांचे शतशः आभारी आहे आणि त्यांचाच मला आशीर्वाद आहे मी पण त्यांच्या स्वप्न पूर्ण करण्याच्या याच्यावर मार्गपथ आहे आपण बघू शकता आज हा पंचवीसावा वर्धापन दिन शाखेला पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहे खऱ्या अर्थानं वरुडला बँकेचे जाळं खूप मोठ्या प्रमाणावर आहे परंतु एक ओबीसी घटकांसाठी त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी खूप मोठ्या प्रमाणावर ह्या बँकेचं कार्यरत होतं निळकंठरावजी आंडे आपल्यासोबत आहेत तुम्ही काय सांगू शकाल या महात्मा फुले बँकेचा अनुभव आम्हाला ग्राहक म्हणून खूप पॉझिटिव्ह आहे खूप चांगला आहे म्हणजे संचालक मंडळ जेवढं जबाबदार आहे त्या तेवढ्याच जबाबदारीने इथले कर्मचारीसुद्धा अतिशय सहानुभूतीने सर्वांना हँडल करतात कुणाचाही कुठे अपमान होत नाही कुणाचाही जास्त टाईम घेत नाही आणि सहकार्य करता याचं मेन कारण संचालक मंडळाचं त्यांच्यावर असलेलं एक प्रेम म्हणा वजन म्हणा एक डिसिप्लिन या बँकेमध्ये दिसून येते या रौप्य महोत्सवी वर्षी या बँकेला उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहावं जे मागच्या तेरा वर्षामध्ये आता अध्य आदरणीय अध्यक्ष महोदयांनी लोखंडे साहेबांनी सांगितली या प्रगतीची वाटचाल कायम राहील अशी त्यांनी ग्वाही दिली आहे ही ग्वाही त्यांची ईश्वर पूर्ण करो असे मी ईश्वर त्यांनी प्रार्थना करतो धन्यवाद आपल्यासोबत म्हणजे ह्या बँकेचे कस्टमरही आहे आणि आशिष बाबू देशमुखचे ते संचालकसुद्धा आहेत तरी महात्मा फुले बँकेविषयी त्यांचं प्रेम आहे काय तुम्ही सांगू शकता आज या महात्मा फुले बँकेची प्रगती पाहता फार एकदम चांगली दिसून राहिली आहे आणि हा पंचवीसवा वर्धापन दिन आहे या वर्धापन दिनानिमित्त या बँकेने जो आजचा हा कार्यक्रम घेतला त्याचा इतिहास पाहता एकदम चांगल्या रीतीने कर्मचारी वर्ग संचालक मंडळ या बँकेला लाभलं त्याबद्दल मी आजच्या या पंचवीसव्या वर्धापन दिनानिमित्त व आतापर्यंत मिले मिळालेल्या सेवेबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो व शुभेच्छा देतो पंचवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा पर तुम्ही काय सांगा महात्मा फुले अर्बन कॉपरेटिव्ह बँकेचं हे पंचवीसव्या रौप्य महोत्सवामध्ये त्याची सुरुवात होत आहे त्यानिमित्तानं आज या ठिकाणी सभासदांचा भेट घेण्याच्या उद्देशानं अध्यक्ष दिलीपरावजी लोखंडे उपाध्यक्ष प्रमोद भाऊ ज्येष्ठ संचालक रमेश भाऊ मडगे संचालक संजय भाऊ कुरडकर संचालक यशवंतरावजी गोंडेकर संचालक सुदेशभाऊ बेले राजेंद्रजी जठाळे या ठिकाणी आम्ही रौप्य महोत्साची सुरुवात करण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आलो बँकेची जी वाटचाल सुरू आहे गेल्या पंचवीस वर्षापासून बँक अतिशय प्रगती पथावर आहे आतापर्यंत बँकेचं जे संचालक मंडळ होतं त्यांनीसुद्धा जुना संचालक मंडळ अतिशय चांगली मेहनत घेऊन या परिस्थितीमध्ये बँक आलेली आहे आणि उत्तर उत्तर आता नवीन जे आमचं जे संचालक मंडळ आहे ज्यामध्ये जवळपास जुनं जे संचालक ते सुद्धा संचालक आहे या बँकेची स्थापना स्वर्गीय विनायकराव दादा खोर्डे यांच्यासोबत स्वर्गीय विनायकराव खवले आणि स्वर्गीय माझे वडील भाऊसाहेब भेले त्यांनी त्यावेळी सर्व संचा तात्कालीन संचालकांनी एकत्र येऊन ह्या बँकेची स्थापना केली आणि ही जी बँक आहे या बँकेची आज उत्तर उत्तर प्रगती होत आहे तर आम्ही संचालक मंडळ ग्राहकांना अतिशय चांगले सेवा देण्याकरता आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत धन्यवाद तर अशा या महात्मा फुले बँकेच्या पंचवीसाव्या वर्धापणानिमित्त उत्तरोत्तर या बँकेची प्रगती होतच राहील सर्व भागभारकांनी या यो नवीन नवीन योजनेचा लाभाचा फायदा घ्यायचा आहे पाहत राहा यशने महाराष्ट्र न्यूज कॅमेरामॅन राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर वरुड